सरकारी नोकऱ्यांचा धंदा मांडणाऱ्या ठकसेनांचे मंत्री किंवा आमदारांशी अजून कनेक्शन सापडलेलं नाही, असं खुद्द police महासंचालकांनी स्पष्ट केल्यानंतर राजकीय वर्तुळातून पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. इतक्यात कलामंत्री गोविंद गावडे यांच्या कार्यालयात पूर्वी काम केलेल्या एका तुफानाला आता याच प्रकरणात म्हार्दोळ पोलिसांनी बेड्या ठोकल्यानं सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. 18 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्याचे ठगांची राणी म्हटल्या जाणाऱ्या दीपश्री सावंत हिच्याशी कनेक्शन असल्याचं स्पष्ट झालंय. आता त्यानं कोणाकोणाला आणि किती लाखाचा चुना लावला याचा तपास police करत आहेत. सरकारी नोकऱ्यांचं गाजर दाखवून अनेकांना गंडा घातल्याप्रकरणी आतापर्यंत 33 ठकसेनांना पोलिसांनी गजाआड केले, पण त्यांचे राजकारण्यांशी संबंध असल्याचा एकही धागा आतापर्यंत तपासात आढळून आलेला नाही, असं police महासंचालकांनी 2 दिवसांपूर्वीच पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं होतं. पण राजकीय हस्तक्षेपाशिवाय अशा गोष्टी घडणं शक्य नाही, असा सूर गोवेकरांमधून उमटू लागलाय. हा सूर उमटत असतानाच मंत्री गोविंद गावडे यांच्या कार्यालयातील पूर्वीचा कर्मचारी अनिकेत खांडोळकर याचं कनेक्शन संशयित दीपश्रीसोबत असल्याचं आढळून आल्यानं म्हार्दोळ पोलिसांनी त्याला अटक केली. ज्यावेळी दीपश्रीला अटक झाली होती त्याचवेळी त्यानं अटकपूर्व जामीन मिळवला होता. पण आता अन्य एका प्रकरणात त्याचा हात असल्याचा संशय आल्यानंतर 18 नोव्हेंबर रोजी रात्री पोलिसांनी त्याला तुरुंगात डांबलं. अनिकेत हा तुफान नावानं परिचित आहे. 27 वर्षांचा तुफान याला कला अकादमीत कर्मचारी म्हणून नियुक्ती मिळाली आहे, पण तो मंत्री गावडे यांच्या कार्यालयात काम करत होता. आता पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर मंत्री गावडे याच्याशी ठकसेनांचं काही कनेक्शन आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र फार पूर्वीच या कर्मचाऱ्यानं कार्यालयातून राजीनामा दिला असून त्याचा कार्यालयाशी काहीही संबंध नसल्याचं मंत्री गावडे यांनी स्पष्ट केले. दरम्यान पोलिसांनी राजकारण्यांना कुठेही सूट दिलेली नाही, असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिलंय. या प्रकरणाची चौकशी सुरू असून पोलिसांना पूर्ण स्वातंत्र्य दिलंय. यात गुंतलेल्या कोणाचीही गय केली जाणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.